साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
मी श्री बसवण्णा मलकप्पा चौगुले, उपसरपंच, भिवर्गी. मी निवडून येऊन डेप्युटी सरपंच होऊन 3-3.5 वर्ष पूर्ण झालेलं आहे. ह्या कालावधीमध्ये संघ भिवर्गी गावचे पाणी उपलब्ध होण्यासाठी चार बंदर, चार ठिकाणी 2-2 कोटीचे चार बंदर <clears throat> मंजूर, गव्हर्नमेंटकडनं मंजूर करून घेतलेलं आहे. <clears throat> तसेच संख ते भिवर्गी हा फार दिवसापासून रस्ता पडलेला होता. ते रस्ता <clears throat> 3.5 कोटीचं कॉजवेसहित रस्ता, डांबरीकरण, खडीकरण हे कॉजवेसहित रस्ता हे पण मंजूर करून घेतलेला आहे. तसेच गावात जनसुविधामध्ये पिविंगचे सुविधा करून घेतलेला आहे. परत पडळकर, माननीय पडळकर साहेबांच्याकडून सभामंडप हे मंजूर करून घेतलेलं आहे. तसेच भिवर्गी ते जाल्याळ हा रस्ता कायमचा काळ्या मातीतला रस्ता असून ते आमदार साहेबांच्याकडून, माननीय सावंत साहेब आमदार यांच्याकडून मुरमीकडून 3 किलोमीटर रस्ता ते पण जनसुविधासाठी तयार करून घेतलेला आहे. तसेच देव तीर्थयात्रेसाठी बिळीमसिद्ध देवालयासाठी 15 लाखाचा ते यांच्या पडळकर साहेबांच्या ह्याच्यामधून शिफारशीनुसार DPDC योजनेमधून ते पैसा घेतलेला आहे. तसेच आणि मराठी प्राथमिक मराठी शाळेसाठी 30 लाखाचा एक मोठा एक बिल्डिंग हे मंजूर करून पूर्ण केलेलं आहे. जनसुविधा हे लोकांच्यासाठी आपल्या 1.5 कोटी 56 लाखाचं काम ते पण मंजूर करून काम पूर्णत्वा मध्ये आलेलं आहे. हे एवढे असे काम गावातले सगळे पूर्ण करत आलेले आहे.
मी सरपंच, ग्रामपंचायत भिवर्गी, मुधोळण्णा सुलाद.
आज मी भिवरगी येथे भगीरथ योजना स्कीम झाल्यापासून वंचित असलेल्या गावात अखेर आपला भगीरथ योजना पूर्ण झालेली आहे. सतत आम्ही ग्रामपंचायत सर्व सदस्य, सरपंच, डेप्युटी सरपंच सगळ्या मिळून एक एक जवळजवळ एक वर्षापासून आम्ही सतत पाठपुरावा करून अखेर आम्ही यश आणलेलं आहे. त्यासाठी आम्हाला मोलाचं योगदान म्हणजे आपलं उपअभियंता संघचे खेडकर साहेबांचा मार्गदर्शन आम्हाला चांगलं मिळालं आहे. तसेच आमदार विक्रमदादा सावंत यांच्याकडून सुद्धा आम्हाला मोठं योगदान आणि शिफारस केलेलं आहे. तसेच गोपीचंद पडळकर साहेबांनी तो सुद्धा आम्हाला या कामासाठी सतत प्रयत्न करून आमच्या गावासाठी योग्य ते निर्णय दोघांनी मिळून घेतलेले आहे. त्यासाठी तमाम गावाच्या वतीने त्या दोघांना व आपले अधीक्षक अभियंता सांगलीचे पेटकर साहेब यांनी पण आमच्या संपर्कात सारखा पाठपुरावा करून आम्ही सतत प्रयत्न करून आणि सगळं भगीरथ योजनेचे काम पूर्णत्वाला आलेलं आहे. आणि आपल्या गावातली भगीरथ योजना चालू झालं आहे, तरी अजून एकदा काम मोठ्या प्रमाणात काम झाले, ते म्हणजे आपलं गावातली गावठाण हद्दीतलं सगळं तारेद्वारा वीज वाहिनी होत होतं, ते धोका निर्माण होत होतं लोकांना, फॉल्टी होणे, तारा तुटून पडणं, असं सारखा सारखा त्रास होत होतं. ती कमी होण्यासाठी आम्ही सतत पाठपुरावा करून केबलद्वारे सगळं गावठाण हद्दीतलं केबलद्वारे आम्ही वीज पुरवठा करून लोकांना सोयीसाठी आम्ही चांगलं काम केलेलं आहे. त्यासाठी पुन्हा एकदा आम्हाला सहकार्य केलेले आहे गावचे सर्व लोकांना व आणि आपल्या सर्व सदस्य लोकांनी योगदान दिलेले आहे. त्यासाठी आज भगीरथ योजना पूर्ण झाले आहे. त्यासाठी सर्वांचे आपल्या गावातील लोकांना खुश झाले आहे. अभिनंदन.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.